ठीक आहे. बाल्कनी बाल्कनी खूप मोठी आहे, छान आहे आणि इथून खूप सुंदरसा असा व्ह्यू दिसतो. ह्या बिल्डिंग्स आहेत आणि त्यामध्ये आपल्याला प्ले एरिया आणि गार्डनचा व्ह्यू दिसतो, खूप छान. आणि परत हॉलमध्ये जाऊया आणि तिथून नेक्स्ट रूम्समध्ये. हा हॉल मोठा आहे, छान आहे. इथून डाव्या बाजूला किचन आहे आणि किचनमध्ये पण एरिया भरपूर मोठा आहे. इथे एक टॅप आहे, तिकडे बेसिन. आणि return to the hall, then we get to the second bedroom ji right साईडला आहे. ह्या बेडरूममधून पण सेम व्ह्यू दिसतो जो आपण मगाशी बघितला आणि म्हणजे मोकळी हवा येण्यासाठी हे परफेक्ट आहे. हा फ्लॅट परफेक्ट आहे. इथून पण खिडकीमधून हा व्ह्यू दिसतो. गोईंग बॅक, इथे एक बेसिन आहे आणि इकडे एक टॉयलेट बाथरूम आहे. इथून थर्ड बेडरूमकडे, सेकंड बेडरूम सॉरी सेकंड बेडरूममध्ये ही बेडरूम त्या बेडरूमपेक्षा मोठी आहे आणि त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि इथे तीन ठिकाणी आपल्याला हे विंडो व्ह्यू भेटतो आणि मोकळं वारं इथून येण्यासाठी तिन्ही खिडक्या आहेत हॉलमध्ये, फर्स्ट बेडरूम आणि सेकंड बेडरूममध्ये. So this is beautiful, perfect.